बोला छत्रपती शिवाजी की, सनातन हिंदू धर्म की, बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम.
लाव की. माझा माईक तिथं ठेवलाय.
जरा कोणी पुढे ढकलू नका, याच्या पुढे आपण कोणी जाऊ शकणार नाही.
पोपट काय म्हणतो? अरे शर्यतचा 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 पोपट काय म्हणतो? एक काही नारा, एक काही नाम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
एक काही नारा, एक काही नाम.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रभू श्री रामांवर काल ठाण्यातला जितुद्दीन शेख उर्फ जितुद्दीन आव्हाड यांनी तोंडातनं विष, तोंडातनं गटर ही बाहेर काढलेली आहे. कायम सनातन हिंदू धर्माच्या अस्मितेच्या भगवंतांवर अशा पद्धतीचे घाणेरडी बरं ओकणारा जितुद्दीन याच्या निषेधार्थ आज पुणे शहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व रामसेवक या निषेध आणि जोडे मारो आंदोलनासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. जितुद्दीनला फक्त जोडे मारण्याचं आंदोलन नाही करणार, तर हा जितुद्दीन जेव्हा कधी पुण्यात येईल तेव्हा हा हे सर्व रामसेवक त्याला योग्य ते उत्तर दिल्याशिवाय आम्ही कोणी राहणार नाही. पाच वर्षापूर्वीचा जितुद्दीन त्यांनी फर्ग्युसन कॉलेज कदाचित तो विसरला असं आता आम्हाला वाटायला लागलंय. पुनश्च एकदा तो प्रसंग आता जितुद्दीन जेव्हा कधी पुण्यात येईल तो घडल्याशिवाय राहणार नाही याची आम्ही या ठिकाणी सर्व रामसेवक खात्री घेणार आहोत. मी या ठिकाणी अतिशय कमी वेळात आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल मी शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांच्या वतीने सगळ्यांचे मी अभिनंदन करतो.
जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या पद्धतीनं सनातन हिंदू धर्मावर कोणी भरळ ओकेल तेव्हा ह्याच पद्धतीनं पुणे शहर भारतीय जनता पार्टी आंदोलन करेल. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सियावर प्रभू रामचंद्र की. बोला जय श्रीराम, बोला जय श्रीराम. बोला एक ही नारा एक ही नाम, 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 बोला एक ही नारा एक ही नाम.
भारत माता की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, बोलो भारत माता की.
अरे एक वडा दोन पाव,
जितू होती बाहर का,
अरे एक वडा दोन पाव,
जितू होती बाहर का,
अरे बाहर का बाहर का,
जितू होती बाहर का,
अरे हल्ला बोल हल्ला बोल, अरे बोल मेरे भाईना, अरे काटील लग के, अरे झंडा लग के, अरे जोर से बोल, अरे काटील लग के, अरे डरता है क्या, अरे डरती है क्या, अरे बोल ना बोल, अरे जोर से बोल, अरे राष्ट्रवादी में, शरद पवार में, जितेंद्र आव्हाड में, अरे जोर से बोल, बोलो भारत माता की.
जितू होती पे हल्ला बोल, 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 हल्ला बोल,
वंदे.
अरे या जितूद्दीनचं करायचं काय? या जितूद्दीनचं करायचं काय? अरे या शहराचं पोपट काय म्हणतो?
जय श्रीराम नाही म्हणतो,
अरे या शहराचं पोपट काय म्हणतो?
जय श्रीराम नाही म्हणतो,
अरे शहराचं पोपट काय म्हणतो?
जय श्रीराम नाही म्हणतो.
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
आब्या पुढं घे, पुढं
अरे या डुकराचं करायचं काय?
ये चल, ये पुढं घे त्यांना, पुढं घे.
या डुकराचं
अश्विनी, अश्विनी इकडे ना अश्विनी.
या जितूचं करायचं काय?
थांब ना, हा देतो, थांब, जागा देतो, थांब थांब, जागा देतो तुला, थांब.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अरे पुढे घे. ए सागर, सागर धर रे.
बोला छत्रपती शिवाजी की, सियावर रामचंद्र की, सनातन हिंदू धर्म की जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हो, पुढेच घेतो हो अध्यक्ष. ठाण्याच्या डुकराचं करायचं काय? ठाण्याच्या डुकराचं करायचं काय? ठाण्याच्या डुकराचं करायचं काय? मुंब्राच्या डुकराचं करायचं काय? ठाण्याच्या डुकराचं करायचं काय? करायचं काय? करायचं काय? करायचं काय? करायचं काय? हे ठाण्याच्या डुकराचं करायचं काय? ठाण्याच्या डुकराचं करायचं काय?
रोल आहे, रोल आहे.
थोडे इकडे.
हे सध्या रोल आहे का?
बोलो जय श्रीराम. मोदींचं करायचं काय? करताय तुम्ही आव्हाडांच्या विरोधात? जय श्रीराम.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
बाईट झाल्यावर किती पण घोषणा द्या एक वाजेपर्यंत.
महाराष्ट्राच्या राजकारणातला, पवारांच्या गटातला, शरद पवार गटातला एक दळभद्री नेता जितेंद्र आव्हाड म्हणजे जितुद्दीन याची सुंता झाली आहे, ज्याचा मतदारसंघ मुस्लिम बहुल असल्यामुळं कायम हिंदू धर्मीयांच्या भावना दुखवायच्या, मुस्लिमांचं लांगुल चालन करायचं आणि अशा पद्धतीने डोकं फिरल्यासारखी स्टेटमेंट द्यायची. हा जितेंद्र आव्हाड म्हणतोय काय, तर हिंदूंचं आराध्य दैवत असणारे प्रभू श्रीराम, आपण पाहतोय की देशभरामध्ये एक आनंदाची लहर आहे, जगामध्ये एक आनंदाची लहर आहे. तमाम हिंदू धार्मियांच्या भावनांचं श्रद्धास्थान असणारे प्रभू श्रीराम हे बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं जन्मस्थान असणाऱ्या अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये विराजमान होत आहेत. सर्व हिंदू धर्मियांमध्ये एक आनंद, उत्साह, असताना अशा पद्धतीने काहीतरी चुकीचं स्टेटमेंट करायचं. खरं तर जितेंद्र आव्हाडला मानसोपचार तज्ञाची गरज आहे. हा जितेंद्र आव्हाड अशा पद्धतीने कायमच गरळ ओकत असतो. माग या जितेंद्र आव्हाडने असा शोध लावला की औरंगजेब हा क्रूर नव्हता. ज्या औरंग्याने धर्मवीर संभाजी महाराजांचे डोळे काढले, त्यांचे हालहाल केले, ज्या औरंगजेबाने भगवान विष्णूचं मंदिर पाडलं, हा औरंगजेब क्रूर नव्हता. टिपू सुलतान असेल, औरंगजेब असेल, ज्यांनी या देशावरती या धार्मिक स्थळांवरती स्वारी केली, त्यांचं उदात्तीकरण करायचं आणि हिंदूंचं श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीरामांबद्दल अशा पद्धतीने चुकीचं विधान करायचं, भारतीय जनता पार्टी हे कदापि खपवून घेणार नाही. ज्या दिवशी जितेंद्र आव्हाड पुण्यामध्ये येईल, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक रामसेवक त्याला योग्य त्या पद्धतीने उत्तर देईल. कारण हिंदू धर्मियांच्या भावनांशी कोणी उठावं आणि कशाही पद्धतीने विधानं करून त्यांच्या भावना दुखवाव्यात. आज आम्ही या ठिकाणी पोलिसांमध्ये सुद्धा तक्रार दाखल करणार आहोत आणि एवढं करून थांबणार नाही, तर जितेंद्र आव्हाडला आम्ही योग्य पद्धतीने योग्य त्या भाषेमध्ये निश्चित उत्तर देऊ.
चॅलेंज आहे का? चॅलेंज आहे त्यांना.
जितेंद्र आव्हाडला खुलं आव्हान आहे. जितेंद्र आव्हाडला फर्ग्युसन मध्ये धीरज घाटे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काय करू शकतात याची माहिती आहे, त्याची पुनरावृत्ती पुण्यात आल्यानंतर करू. आणि खुलं आव्हान आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, प्रत्येक रामसेवक जितेंद्र आव्हाडांना योग्य त्या भाषेमध्ये उत्तर देईल. ही औरंग्याची अवलाद पुण्यामध्ये आम्ही येऊ देणार नाही आणि पुण्यात आला तर त्याला घाम फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जय श्रीराम.
सर्वांनी मागे आंदोलन चालू करायचं. सर्वांनी मागे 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 सर्वांनी हळू, सर्वांनी हळूहळू मागे बघा, मागे बघा. प्रतीक, प्रतीक मागे बघ, प्रतीक मागे बघ. चला बास झालं, चला आंदोलन चालू करायचं, आंदोलन चालू करायचं आहे.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा, एक सेकंड.
तिकडे पुढं.
हे बघा, ज्या बॅनरला आपण जोडे मारले तो जितेंद्र आव्हाडचा बॅनर होता, फाडून फेकून दिलाय. या बॅनरवर कोणी काय करणार नाही, प्रभू श्रीरामांची प्रतिमा आहे. ठीक आहे. त्याची ऐका, एक मिनिट ऐका, त्याची तिरडी पण पाठवली आहे, कचऱ्याच्या डब्यात टाकली आहे, त्याला पण जाळलं इथं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सियावर रामचंद्र की.